सकाळी सकाळी शोभाताई त्यांच्या सुनेला दीपालीला सगळ्या घरात शोधत होते. त्यांच्या मुलाला म्हणाल्या, अरे महेश, सुनबाई घरात कुठे दिसत नाही. सगळ्या घरात शोधलं, वर टेरेसवर पण जाऊन बघितलं, पण सुनबाईचा कुठेच पत्ता नाही. एवढ्या सकाळी सकाळी सुनबाई कुठे गेली असेल? आईचं बोलणं ऐकून महेश म्हणाला, आई तू कशाला एवढं टेन्शन घेतेस? गेली असेल कुठेतरी, येईल. तू मला चहा आणून देतेस का? सकाळचे आठ वाजले आहेत तरी अजून साधा चहाचा एक कप पण मिळाला नाही. नीलम कुठे आहे? त्याची आई म्हणाली, अरे नीलम झोपली आहे. महेश म्हणाला, अगं आई, सकाळचे आठ वाजलेत तरी नीलम अजून झोपली आहे. तिला माहीत नाही का चहाची वेळ झाली आहे? मुलाचं बोलणं ऐकून त्याची आई म्हणाली, म्हणून तर मी सुनबाईला सगळ्या घरात शोधत होते. महेश म्हणाला, पण आई, दीपा कशाला पाहिजे चहा बनवायला? चहा तर नीलम बनवते ना, मग आत्तापर्यंत चहा बनवायला पाहिजे होता. त्याची आई म्हणाली, अरे कसला नवरा आहेस तू? तुझी बायको घरातून गायब आहे आणि तुला चहाची पडली आहे. तेवढ्यात रमेशराव बायकोचं बोलणं मध्येच तोडत म्हणाले, अगं शोभा, येईल सुनबाई, बाहेर गेली असेल कुठेतरी. ती काही लहान दूध पिणारं बाळ आहे का? तू सुनबाईचं सोड, कमीत कमी आम्हाला तरी खाई तरी खायला प्यायला दे. नवऱ्याचं बोलणं ऐकून शोभाताई भडकल्या आणि म्हणाल्या, खूपच विचित्र आहात तुम्ही दोघं बापलेक. दोघांनाही खायचं प्यायचं पडलं आहे आणि इथे सुनबाईचा काहीच पत्ता नाही. तेवढ्यात त्यांचा नवरा बायकोला शांत करत म्हणाला, अगं शोभा, काही विचित्र घडलेलं नाही. सुनबाई सकाळी सकाळी तिच्या माहेरी गेली आहे. तू जास्त काळजी करू नकोस. हे ऐकून शोभाताई म्हणाल्या, माहेरी? आणि असं अचानक? मला काहीच माहीत नाही. त्यांचा नवरा म्हणाला, ते काल काय झालं, काल रात्री सुनबाईच्या आईची तब्येत अचानक बिघडली. फोन आला होता म्हणून सुनबाई काल रात्रीच तिच्या माहेरी गेली. ती गेली तेव्हा तू गाढ झोपली होतीस म्हणून तुला सांगितलं नाही. जाऊ दे ते सगळं सोड, तुला काय करायचं आहे? सुनबाई कशी यायला हवी आहे? ती तर घरात नुसती काम न करता पडलेली असते ना. त्यापेक्षा ती तिच्या माहेरी जाऊन तिच्या आईची काळजी घेईल. आपण आपल्या घरी सुखात, नाहीतर ती कुठे घरातली कामं करत असते. कमीत कमी माहेरी आईची काळजी तरी घेईल. नवऱ्याचं बोलणं ऐकून शोभाताईंना समजलं की हे सगळं काल घडलेल्या घटनेमुळे जाणून बुजून केलं गेलं आहे आणि त्यात त्यांचा नवरा पण सामील आहे. शोभाताईंना त्यांच्या नवऱ्यावर पूर्ण संशय होता. त्या सगळा राग त्यांच्या नवऱ्यावर काढत म्हणाला, ही काय पद्धत असते का? एकतर थंडीचे दिवस आहेत, घरी पाहुणे आले आहेत, तरी पण तुमची सून माहेर जाऊन बसली आहे. एवढं काय अर्जंट काम होतं तिचं माहेरी? दोन चार दिवसांसाठी ताई आपल्या घरी आले आहेत, मग अशा वेळेस सुनबाईचं जाणं गरजेचं होतं का? ती गेल्यानंतर गेली असती तरी चाललं असतं.
रागात शोभाताई बोलत होत्या. सकाळचे आठ वाजले होते. अजून घरात काहीच तयार झालं नव्हतं. चहा, नाश्ता, घराची साफसफाई सगळं करायचं राहिलं होतं आणि सुनबाई घरातून फरार झाली होती. आता काय करणार मी म्हातारी? या असल्या कडक थंडीत काम करून करून मरणारच. त्यात ताई अजून माझ्या डोक्यावर येऊन बसली आहे, तिची पण सेवा करायची आहे. त्यांचं बोलणं ऐकून त्यांचा नवरा आणि मुलगा एकमेकांकडे बघून हळूच हसायला लागले आणि हसत तिथून निघून गेले. आता काय, चहा तर बनवायला लागणार होता. आता सुनबाई नाही म्हटल्यावर करायला तर त्यांना स्वतःलाच लागणार होतं. पळत धडपडत शोभाताई त्यांच्या मुलीच्या खोलीत गेल्या आणि मुलीला नीलमला उठवत म्हणाल्या, अगं नीलम, लवकर उठ, ती महाराणी घरातून गायब झाली आहे. घरात सगळं काम आपल्यालाच करायला लागणार आहे. उठ लवकर आणि मला कामात मदत कर. आईचं बोलणं ऐकून नीलम म्हणाली, काय गाई, तू सकाळी सकाळी एवढी वाईट बातमी ऐकवलीस. एवढ्या थंडीत माझ्याच्यानं काम होणार नाही. मी दहा वाजल्याशिवाय उठणार नाही. ज्याला चहा हवा असेल त्यांनी स्वतः बनवून घ्या म्हणावं. असं म्हणत नीलम परत अंगावर घेऊन झोपली. आता शोभाताई एकट्या काय करणार? मुलगी उठत नव्हती, सून घरातून गायब होती. नवऱ्याला आणि मुलाला आणि त्यांच्या थोरल्या नंदेला चहा नाश्ता द्यायचा होता. मनात बडबड करत शोभाताई त्यांच्या सुनेला मनातल्या मनात हजार शिव्या देत किचनमध्ये आल्या. खरं तर काल सकाळी त्यांची थोरली नणंद त्यांच्या घरी राहायला आली होती. महेशच्या लग्नानंतर त्या पहिल्यांदाच भावाच्या घरी माहेरी त्यांच्या सुनेला बघायला आल्या होत्या आणि दोन चार दिवस राहणार पण होत्या. थोरल्या नंदेला असं अचानक आलेलं बघून शोभाताई खूप खुश होत्या आणि त्यांच्याशी खूप गोड गोड बोलत होत्या. आत्या सासूला पहिल्यांदा आलेलं बघून दीपा त्यांच्या पाया पडली आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन किचनमध्ये जाऊन त्यांच्या चहा नाश्त्याचे बघायला लागली. चहासोबत तिने आत्यासाठी गरम गरम भजी बनवली. तेवढ्यात नीलम किचनमधून चहा, पाणी आणि भजी घेऊन बाहेर आली आणि आत्याला खायला दिले. भजी खाल्ल्यावर त्यांची नणंद म्हणाली, वहिनी, भजी तर खूप चवदार बनवली आहेत. कुणी बनवली आहेत? नव्या सुनबाईने बनवले आहेत का? एवढं ऐकता शोभाताई म्हणाल्या, अरे नाही ताई, सुनबाईने एकदा दर्शन दिलं तेवढंच खूप झालं. आता सुनबाई तुम्हाला परत दिसणार नाही, कारण ती तिच्या खोलीत जाऊन बसली असेल. आणि ही भजी बनवली आहेत ती नीलमने बनवली आहेत, सुनबाईने नाही. सुनबाईला काय पडलं आहे तुम्हाला भजी करून द्यायचं? हे ऐकून त्यांची नणंद म्हणाली, याचा काय अर्थ वहिनी, तू हे काय बोलत आहेस?
शोभाताई म्हणाल्या, काय सांगू तुम्हाला ताई माझं दुःख. तुम्ही तर माझ्या आहात म्हणून तुम्हाला म्हणून सांगते. माझं नशीबच फुटकं आहे. जेव्हापासून या घरात लग्न करून आले आहे तेव्हापासून फक्त कामच करत आहे. विचार केला होता की सुनबाई आल्यावर घरी आराम मिळेल, पण आराम करणं हे फक्त माझं स्वप्नच बनून राहिलं आहे. ते तर नीलम मोठी झाली आहे तेव्हापासून कामात जरा मदत मिळत असते. माझी मुलगी बिचारी घरातले सगळे काम एकटी करत असते. घराची साफसफाई, जेवण, कपडे, भांडी सगळं काम नीलम एकटी करत असते. आणि सुनबाई साधा कोणाला पाण्याचा ग्लास पण आणून देत नाही. आणि तुम्ही भजी करायचं बोलत आहात. सासूबाईंचा आवाज किचनमध्ये भजी करत असलेल्या दीपाला स्पष्ट ऐकू येत होता. सासूचं बोलणं ऐकून बिचारीच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती रडायला लागली. दीपासोबत शोभाताईंचा आवाज बाहेर पेपर वाचत असलेल्या त्यांच्या नवऱ्याला पण ऐकायला गेला. त्यांना त्यांच्या बायकोवर खूप राग आला, खास करून तेव्हा जेव्हा त्यांनी दीपाला हे सगळं ऐकून किचनमध्ये रडताना बघितलं. सुनेला असं रडताना बघून रमेशराव सुनेच्या जवळ गेले आणि म्हणाले, सुनबाई रडू नकोस. तुला तुझ्या सासूचा स्वभाव चांगलाच माहीत आहे, ती कशी आहे. हे ऐकून दीपा म्हणाली, बाबा मी काही बोलत नाही, पण मला खूप वाईट वाटत आहे. मी मेहनत करून पण सासूबाई कधी प्रेमाने मला शाबासकी देत नाहीत का कधी माझी प्रशंसा करत नाहीत, उलट वाईटच बोलत असतात. बाबा मला या गोष्टीचं वाईट वाटलं नाही की त्या माझ्या प्रत्येक कामात चूक काढतात. मला या गोष्टीचं वाईट वाटतं की त्या प्रत्येकाच्या समोर माझा अपमान करत असतात. मी एकटी असताना मला काही बोलल्या तर त्याचं मला काहीच वाटणार नाही, ते मी सहन करेन. पण कुणाच्या समोर माझा झालेला अपमान मला सहन होत नाही, मला त्याचा खूप त्रास होतो. ही गोष्ट दीपा अगदी बरोबर बोलत होती. सुनेच्या डोळ्यातलं पाणी बघून तिच्या सासऱ्यांना खूप वाईट वाटलं. ते दीपाला सून नाही तर त्यांची मुलगी मानत होते. रमेशराव जेवढे शांत होते तेवढीच त्यांची बायको शोभाताई खूप रागीट स्वभावाच्या होत्या. अजून त्यांची बहीण काही दिवस इथे राहायला आली होती, म्हणून रमेशराव त्यांच्या सुनेला काहीतरी विचार करून त्यांनी त्यांच्या सुनेला रात्रीच तिच्या माहेरी पाठवून दिलं. म्हणजे घरातलं सगळं काम त्यांच्या बायकोला एकटीला करायला लागेल. सगळं काम त्यांच्या एकटीवर पडलेलं बघून शोभाताई सुनेला हजार शिव्या देत होत्या. त्यांनी किचनमध्ये जाऊन चहा त्यासोबत नाश्त्याची तयारी करायला लागल्या. नीलम अजून बिछाण्यातून उठली पण नव्हती. बघता बघता दहा वाजले, तेव्हा कुठे सगळ्यांना चहा नाश्ता मिळाला. आता शोभाताई टेन्शनमध्ये विचार करायला लागल्या. आता दहा वाजले आहेत, आता काही नाश्ता करू, आता जेवणाची तयारी सुरू करू का घरची साफसफाई करू? सगळं घर अस्वच्छ पडलं होतं. घरात सगळीकडे पसारा पडला होता.
चहा पिल्यानंतर त्यांची नणंद आंघोळ करायला गेली. तशा शोभाताई पळत मुलीला उठवायला तिच्या खोलीत गेल्या आणि म्हणाल्या, अगं नीलम, आता तरी उठ, नाहीतर माझं नाक कापलं जाईल. आजच्या दिवशी तरी लवकर उठ. मी उद्या सुनबाईला परत बोलावून घेते. आज माझी इज्जत वाचव. माझी आई, मी तुझ्यापुढे हात जोडते. आईचं बोलणं ऐकून रागात बडबड करत नीलम उठून बेडवर बसली आणि नंतर जाऊन घराची साफसफाई करायला लागली. इकडे शोभाताई गडबडीत किचनमध्ये जेवणाची तयारी करायला लागल्या. तोपर्यंत त्यांची नणंद आंघोळ करून बाहेर आली होती. भावाच्या जवळ जाऊन बसली आणि म्हणाली, अरे दादा, तू नाश्ता केलास का? बहिणीचं बोलणं ऐकून रमेशराव म्हणाले, अगं ताई, नाश्ता जेवणाच्या वेळेला मिळाला तर नाश्ता केल्यावर मग जेवणार कोण? थांब दादा, मी जाऊन बघते नक्की किचनमध्ये काय चालू आहे. असं म्हणत त्यांची बहीण किचनमध्ये गेली. वहिनीला असं जेवण बघवताना बघून त्यांची नणंद म्हणाली, अगं वहिनी, जेवण तू का बनवत आहेस आणि नीलम कुठे आहे? आता शोभाताई काय उत्तर देणार? त्या म्हणाल्या, त्याचं काय झालं ताई, आज नीलम जरा उशिरा उठली आहे, त्यामुळे ती घराची साफसफाई करत आहे. म्हणून मी विचार केला की तोपर्यंत मी जेवण बनवायला सुरुवात करते. त्यांची नणंद म्हणाली, थांब वहिनी, मी पण तुला जेवण बनवायला मदत करते, नाश्ता करून तर झाला आहे. शोभाताई म्हणाल्या, नको नको ताई, तुम्ही जाऊन तुमच्या भावासोबत बसून गप्पा मारा, मी जेवण बनवून तुमच्यासोबत गप्पा मारायला येते. कसं तरी जेवण बनवून तयार झालं. घराची साफसफाई पण करून झाली. सगळ्यांनी जेवण केलं आणि सगळे दुपारी आराम करायला आपापल्या खोलीत गेले. संध्याकाळची चहाची वेळ झाली. आता यावेळी चहासोबत खायला पण काहीतरी बनवायचं होतं. काय बनवायचं याचं टेन्शन शोभाताईंना आलं होतं. काय बनवायचं हा विचार करत त्या मुलीच्या खोलीत गेल्या आणि म्हणाल्या, नीलम, तुझ्या आत्यासाठी चहासोबत काहीतरी हलकं खायला बनवून दे. नीलम म्हणाली, आई, मी तुझी नोकर नाही, ती तुझी नणंद आहे, तिच्यासाठी तूच काहीतरी बनवून दे, मी काही बनवणार नाही. वहिनीला घरातून पळून लावून माझ्याकडून नोकरांसारखं काम करून घेत आहेस. तिची आई म्हणाली, नीलम, मी तुझ्या वहिनीला नाही पळून लावलं, माझ्यावर विश्वास ठेव, हे सगळं तुझ्या बाबांनी केलं असणार. नीलम म्हणाली, आई, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आई, तू पण काही कमी नाहीस. काय गरज होती तुला आत्याच्या समोर तोंड उघडायची की घरातली सगळी कामं मी करत असते, वहिनी काहीच करत नाही. मी आता घरातलं कुठलेही काम करणार नाही, तुला सरळ सरळ सांगते.
तिची आई म्हणाली, नीलम आता तोंडातून निघून गेला आहे तर काय करू? नीलम सरळ सरळ तिच्या आईला उत्तर देत म्हणाली, आई तू माझं कौतुक केलंच आहेस तर तूच जाऊन काम कर, तुझ्यामुळेच वहिनी घरातून गेली आहे. आता शोभाताई ननंद घरी आल्यामुळे मजबूर होत्या, कारण नवऱ्याशी भांडण करून सुनेला घरी परत बोलवू शकत नव्हत्या. कारण जर त्या नवऱ्याला काही बोलायला गेल्या तर नवरा एवढ्या मोठ्या आवाजात बोलतील की सगळं बोलणं त्यांच्या नंदेला ऐकायला जाईल आणि त्यांचं सगळं सत्य नंदेच्या समोर येईल. आता मुलीनं पण हात वर केले होते म्हणून त्या स्वतः किचनमध्ये गेल्या आणि चहा आणि काहीतरी खायला बनवायला लागल्या. परत रात्रीच्या जेवणाची तयारी पण करायची होती. शोभाताई सगळा दिवस किचनमध्ये उभ्या होत्या. तेवढ्यात त्यांच्या नंदेने आवाज दिला आणि म्हणाली, अगं वहिनी, तू तर सगळा दिवस किचनमध्येच घालवला आहेस. नीलम मला एकदा पण किचनमध्ये कुठेच दिसली नाही. काय झालं आहे का तिला? मी दोन दिवसांसाठी आले आहे आणि तू किचनमध्ये स्वतःला पुरवून घेतलं आहेस. तू जास्त काही पदार्थ बनवू नकोस, साधं सरळ जेवण बनव आणि जेवण नीलमला बनवायला सांग. तू बाहेर येऊन माझ्याशी गप्पा मारत बस. आता नंदेचं बोलणं शोभाताई कसं टाळू शकणार होत्या. चहा झाल्यानंतर त्या नंदेशी बसून गप्पा मारायला लागल्या. बोलता बोलता रात्रीचे आठ वाजले. आता त्यांना रात्रीच्या जेवणाची काळजी लागली होती. उठून दोन मिनिटांसाठी त्या मुलीच्या खोलीत गेल्या आणि म्हणाल्या, नीलम जेवण बनवायला घे. नीलम म्हणाली, आई खरंच तू माझ्या मागे हात धुवून पडली आहेस. घरची सगळी साफसफाई करून घेतलीस. सकाळपासून काही ना काही काम सांगतच आहेस. आता माझ्याच्यानं जेवण बनवायचं होणार नाही. शोभाताई म्हणाल्या, नीलम प्लीज बाळा, आजच्या दिवस जेवण बनव. नीलम म्हणाली, आई मी फक्त डाळ भात भाजी बनवणार, भाकरी बनवणं मला जमणार नाही. तू स्वतः भाकरी येऊन बनव. शोभाताई म्हणाल्या, ठीक आहे ठीक आहे नीलम, एवढं बनवलं तरी खूप झालं, भाकरी मी बनवते. खूप मुश्किलीने नीलम जेवण बनवायला तयार झाली. कसं तरी करून अर्धे जेवण बनवून तयार झालं होतं. शोभाताईंनी स्वतः सगळं जेवण बनवलं असतं, पण नंदेच्या भीतीमुळे त्या किचनमध्ये जायला घाबरत होत्या आणि नीलम किचनमध्ये जायचं नाव घेत नव्हती. कसं तरी करून दोन दिवस निघून गेले. तिसऱ्या दिवशी रमेशराव अचानक त्यांच्या बहिणीला हळू आवाजात म्हणाले, ताई तुला आठवतंय का, तू आली होतीस त्या दिवशी भजी खूप छान बनवली होती ना? भावाचं बोलणं ऐकून त्यांची बहीण म्हणाली, हो रे दादा, त्या दिवशी भजी खूप छान चवदार बनली होती. ते ऐकून रमेशराव म्हणाले, मग आज परत तीच भजी करायला सांग ना तुझ्या वहिनीला, आज मला भजी खायची खूप इच्छा झाली आहे.
ठीक आहे दादा, असं म्हणत त्यांची बहीण किचनमध्ये गेली आणि तिच्या वहिनीला म्हणाली, वहिनी, त्या दिवशी भजी नीलमने बनवली होती ना, आज तिला परत तीच भजी बनवायला सांग. आज जेवणात भजी खायची आहेत. भज्याचं नाव ऐकता शोभाताई आणि नीलम दोघींना घाम फुटला. दोघीही घाबरल्या. नीलम पळत जाऊन खोलीचं दार बंद करून लपून बसली, म्हणजे आई तिला भजी बनवायला सांगणार नाही. नंदेचं बोलणं ऐकून शोभाताई मुलीच्या खोलीत गेल्या. दार वाजवलं. नीलमनं दार उघडलं. तशी तिची आई म्हणाली, नीलम, काहीही करून आज माझी लाज तुझ्या आत्याच्या समोर ठेव. उद्या रात्रीपर्यंत तुझी आत्या तिच्या घरी निघून जाईल. फक्त आज भजी बनव. मी सगळी तयारी करून ठेवते आणि तुझ्या आत्याच्या जवळ जाऊन गप्पा मारत बसते. तू फक्त भजी तळून घेऊन ये, त्यांना काहीच समजणार नाही. नीलम म्हणाली, आई आता खूप झालं तुम्हा लोकांचं, मी नाही भजी बनवणार. या सगळ्या प्रॉब्लेमची सुरुवात वहिनीने बनवलेल्या भज्यामुळे झाली आहे. जर वहिनीने बनवलेली भजी मी बनवली आहेत असं तू बोलली नसतीस तर आज एवढा मोठा प्रॉब्लेम उभा राहिलाच नसता. शोभाताई मुलीला भजी बनवायला सांगत होत्या आणि इकडे रमेशरावांनी हळूच त्यांच्या बहिणीला दाराच्या जवळ नेऊन उभे केले, म्हणजे तिला त्या दोघी मायलेकींचं सगळं बोलणं ऐकायला येईल. त्यांनी त्या दोघींचं सगळं बोलणं ऐकलं. शोभाताई बोललेलं खोटं ऐकून त्यांची नणंद शॉक झाली आणि सरळ जाऊन नीलमच्या खोलीत घुसली. नंदेला असं अचानक समोर बघून शोभाताईंची हालत खराब झाली. त्या घाबरून म्हणाल्या, अहो ताई, तुम्ही इथे कधी आलात? त्यांची नणंद म्हणाली, अगं वहिनी, मी तेव्हा इथे आले जेव्हा तुझी मुलगी तुझ्या खोटारडेपणाची प्रशंसा करत होती. अगं वहिनी, तू जरा पण बदलली नाहीस. इकडच्या गोष्टी तिकडे करायची तुझी सवय अजून गेली नाही वाटतं. मला असं वाटलं होतं की वयासोबत तुला जरा तरी अक्कल आली असेल, जरा समजूतदारपणा आला असेल, पण आज तू अगदी तशीच आहेस जशी पहिली होतीस. तूच सांग, जर तू तुझ्या सुनेचीच नाही होऊ शकलीस तर दुसऱ्या कोणाची काय होणार आहेस? ती सून बिचारी घरातली सगळी कामं करत होती, तू तिलाच वाईट बोलत होतीस. हे सगळं करून तुला काय मिळालं वहिनी? आता वहिनी बिचारी काय बोलणार? आता तर सगळं खोटं समोर आलं होतं. त्या स्वतः तोंडावर आपटल्या होत्या, स्वतःच्या जाळ्यात फसल्या होत्या. ज्या गोष्टीची भीती चार दिवसांपासून वाटत होती ती भीती आज खरी ठरली होती. रमेशरावांना सांगून त्यांच्या बहिणीने दीपालीला घरी बोलावून घेतली आणि शोभाताई आणि नीलम दोघींच्या समोर दीपालीला म्हणाली, हे बघ सुनबाई, अशा छोट्या छोट्या गोष्टींवरून रडत जाऊ नकोस, उदास होत जाऊ नकोस. तुझी सासू तुझ्यासोबतच अशी वागत नाही, ती तुझ्या सासूची खूप जुनी सवय आहे. काही जरी झालं तरी तुझ्या सासूला सुधारणं खूप अवघड आहे. त्यामुळे सासूच्या बोलण्यावर जास्त लक्ष देत जाऊ नकोस.
बरोबर बोलत आहे ना मी दादा? हे ऐकून रमेशराव म्हणाले, हो हो, तू अगदी बरोबर बोलत आहेस. सुनबाई, तू ती म्हण कधी ऐकली आहेस असशील ना की कारल्याला तुपात घोळा किंवा साखरेत घोळा, कारलं कडू ते कडूच राहतं, असंच काहीतरी समज. असं बोलत ते त्यांच्या बायकोकडे बघायला लागले, जी रागात त्यांच्याकडेच बघत होती, पण नंदेच्या समोर काही बोलू शकत नव्हती. त्यांची हिंमत झाली नाही कुणाला काही बोलण्याची, कारण त्यांना चांगलंच माहीत होतं की जर त्या एक शब्द बोलल्या तर त्यांच्या नंदेचे चार शब्द ऐकून घ्यायला लागतील. तुम्हाला काय वाटतं, रमेशरावांनी जे केलं ते योग्य होतं का अयोग्य? कमेंट करून नक्की सांगा.